नमस्कार, कसे आहात सगळे? आज आपण बनवणार आहे चिकन मसाला आणि चिकन रस्सा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी चारशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. हे चिकन मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. छान चोळून चोळून धुवून घ्यायचं याला, चांगलं स्वच्छ झालं पाहिजे. यानंतर आपण याला हळद आणि मीठ लावून घेणार आहोत. हळद आणि मीठ सगळीकडे लागली गेली पाहिजे अशी चोळून चोळून लावायची आपल्याला. हे बघा, सगळीकडे हळद लागली गेली आता. हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत. आता आपण चिकन शिजवून घेऊया. त्यासाठी आपल्याला एक कांदा लागेल. मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. यानंतर कुकरमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून घ्यायचा आहे. गुलाबी रंग येईपर्यंत कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता आपला कांदा चांगला भाजलेला आहे. आपण याच्यामध्ये लगेचच चिकनचे पीस टाकून घेणार आहे. चिकनचे पीस टाकून घेऊया आणि चांगलं हलवून घेऊया. यांना चांगली वाफ येऊन द्यायची. यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. थंड पाणी अजिबात घालायचं नाहीये, नाहीतर याची चव निघून जाईल. त्यानंतर कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इकडे शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. इथे मी तीळ आणि जिरे भाजून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. यानंतर आपण याच मिक्सरच्या जारमध्ये सुकं खोबरं घ्यायचं आहे. सुकं खोबरं हे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. लसूण, आलं आणि कोथिंबीर यांची छान पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी टाकून पेस्ट करायची आहे, जास्त पण पाणी नाही घालायचं आहे. हे बघा, अशी पेस्ट झाली पाहिजे. आपण मसाला बनवत होतो तोपर्यंत इकडे शिट्ट्याही झालेल्या आहेत. आपण आता चेक करूया की आपलं चिकन शिजलेलं आहे की नाही. चिकन छान शिजलं गेले. त्यातील फोडी वेगळ्या करून घेऊयात. इथे आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान भाजून घ्यायचा आहे. गुलाबी होईपर्यंत कांदा भाजून घेऊया. कांदा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण जे तीळ आणि जिरे बारीक करून घेतले होते ते याच्यामध्ये घालायचे आहेत आणि छान परतून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये आपण घरगुती मसाला टाकणार आहोत. याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत, सगळ्या प्रकारचे खडे मसाले आहेत. हा घरीच बनवलेला मसाला आहे, त्यामुळे एक्स्ट्रा मसाला याच्यामध्ये घालायची गरज नाही आहे. अगदी तुमचा चिकन मसालासुद्धा घालायची गरज नाही आहे याच्यामध्ये. याला आपण आता हलवून घेऊया. तिखट तुम्ही तुम्हाला जसं हवं कमी जास्त तसं कमी जास्त करू शकता. जास्त तिखट हवं असेल तर जास्त टाकू शकता. मसाला खाली लागून देऊ नका, त्यासाठी आपण इथे थोडंसं गरम पाणी टाकणार आहे, जेणेकरून मसाला खाली लागणार नाही किंवा खाली चिकटणार नाही, जळणार नाही. हे आपण छानपैकी हलवून घेऊया. याच्यामध्ये थंड पाणी अजिबात नाही टाकायचं आहे, नाहीतर आपला कट निघून जाईल, तवंग येणार नाही. या स्टेजला आपण जो ओला मसाला बनवला होता तो घालून भाजून घेऊया आणि थोडंसं गरम पाणी घालून तेल सुटेपर्यंत झाकून ठेवू. इथे बघू शकताय आपला मसाला छान भाजला गेलाय, कटही छान आलाय आणि तेलही सुटलेलं आहे. यातील आपण अर्धा मसाला बाजूला काढून घेऊया. हा मसाला का बाजूला काढला हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. यानंतर आपण ज्या चिकनच्या फोडी बाजूला काढून ठेवल्या होत्या ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान हलवून घ्यायचं आहे. चिकनला सगळा मसाला लागला गेला पाहिजे. चिकनमध्ये मसाला मुरण्यासाठी आपण थोडा वेळ याला झाकून ठेवूयात. इथे बघू शकता मी चिकनचे पीस आणि पाणी वेगळं केलं होतं. ते पाणी मी एका पातेल्यामध्ये काढून गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्या पाण्यामध्ये आपण जो मसाला वेगळा केला आहे तो मसाला याच्यामध्ये घालून घेऊयात. याने काय होईल, आपला वेळही वाचेल आणि कष्टही वाचतील. आणि याला छान उकळी येऊन देऊया. इथे पाहू शकता आपल्या चिकनमध्ये मसालाही छान मुरलेला आहे आणि साईडला चिकन रस्साही तयार झालेला आहे. आपली दोन्ही कामे एकाच वेळी झालेली आहेत. चिकन मसालाही तयार झाला आणि चिकन रस्साही तयार झाला. याच्यासोबत आपण चपाती, भाकरी, रोटी आणि भात काहीही खाऊ शकतो. खूप छान लागतं. चला तर मग, आवडली की नाही तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या shivpari vlog या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपल्या नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.